आदर्श आचारसंहितेचं पालन जे आहे ते सर्व उमेदवारांनी करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे राजकीय पक्षांनी देखील करणं आवश्यक आहे. त्या संदर्भामध्ये सर्व उमेदवारांची एक बैठक आत्ताच आम्ही घेतलेली आहे. त्यांना राजकीय पक्षांची बैठक घेतलेली आहे. त्यांना आदर्श आचारसंहितेचं पालन करण्यासंदर्भात सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेस उमेदवार निश्चित होतील तेव्हा उमेदवारांची एक बैठक घेऊन त्यांना सर्व उमेदवारांना आदर्श आचारसंहितेच्या पालनाच्या संदर्भात सविस्तर निर्देश देण्यात येतील. उमेदवाराला जी NOC आहे ती nocelektion.pmc.gov.in अशी एक लिंक महानगरपालिकेने तयार केलेली आहे. त्याद्वारे ऑनलाईन NOC मिळणार आहे. त्याच्यानंतर जी मतपत्रिकेचे जे रंग आहेत त्याच्यामध्ये 4 मतपत्रिका ज्या असणार आहेत प्रत्येक प्रभागामध्ये, त्यामध्ये पहिली जी अ पत्रिका असेल त्या अ जागेसाठी पांढरा रंग, ब जागेसाठी फिका गुलाबी रंग, क जागेसाठी फिका पिवळा रंग आणि ड जागेसाठी फिका निळा रंग असणार आहे. मतदारसंख्या जी आहे, मतदारसंख्या 15 प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 15 मध्ये 1,12,346, प्रभाग क्रमांक 16 मध्ये 85,817 आणि प्रभाग क्रमांक 17 मध्ये 80,986 अशी मतदारसंख्या आहे. मतदान केंद्रामध्ये माझी सर्वांना विनंती आहे, सर्व मतदारांना, की कुठल्याही मतदान केंद्रामध्ये मोबाईल जो आहे किंवा कुठली इलेक्ट्रॉनिक वस्तू जी आहे ती आणता येणार नाही आहे. त्यामुळं ती मोबाईल आपण घरीच ठेवायचे आहेत किंवा आपल्या जे सुट्टी आहेत त्यांच्याबरोबर त्यांच्याकडे ठेवायचे आहेत. मतदान केंद्रावर मोबाईल आणणं किंवा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी काही शूटिंग करणं किंवा ते बाळगणं तो गुन्हा असणार आहे. त्यामुळे माझी सर्व मतदारांना विनंती आहे की त्यांनी मतदान केंद्रावर मोबाईल कृपया आणू नयेत. त्याचप्रमाणे या निवडणुकीमध्ये 4 मतं आपल्याला द्यायची आहेत. एका प्रभागामध्ये 4 जागा असणार आहेत आणि प्रत्येक जागेसाठी एक मतदान आपल्याला द्यायचं आहे. म्हणजे अशी 4 मतं आपल्याला द्यायचा अधिकार आहे. त्यामुळं 4 मतपत्रिकेचे रंग सुद्धा वेगवेगळे आहेत आणि ही EVM वर ही मतदान प्रक्रिया होणार असल्याने आपण 4 मतदान केल्याशिवाय ते मतदान प्रक्रिया पूर्ण होणार नाही. त्यामुळे माझी सर्व मतदारांना विनंती राहील की आपण प्रत्येक मतपत्रिकेवरचं एक बटन जे आहे ते बटन दाबवायचं आहे आणि आपली मतदान प्रक्रिया पूर्ण करायची.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.